नमस्कार मंडळी, Smart Kitchenमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजकाल फास्ट फूडच्या जगात आपण पारंपरिक पदार्थ विसरत चाललेलो आहोत. असाच एक पारंपरिक पदार्थ आज आपण करणार आहोत. हा पदार्थ काही लोकांना खूप आवडतो आणि मुख्य म्हणजे सध्या उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देण्याचं काम हा पदार्थ करतो आणि तो पदार्थ आहे ज्वारीच्या कण्या व ताक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एका बाउलमध्ये मी ज्वारी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ही आमच्या शेतातली घरची ज्वारी आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ही ज्वारी थोडी थोडी करून घालून आपल्याला त्याची भरड करून घ्यायची आहे. मिक्सर एकसारखा न फिरवता चालू बंद चालू बंद करून ज्वारी बारीक करायची आहे. इथं बघा तुम्ही कशा प्रकारे बारीक केलेली आहे. अशा प्रकारेच आपल्याला सर्व ज्वारीची भरड करून घ्यायची आहे. मिक्सरवर कण्या करायला वेळ जातो, त्यामुळं तुम्ही छोट्या चक्कीवरून जरी भरड करून आणली तरी पण चालेल. या ठिकाणी आपल्या सर्व ज्वारीच्या कण्या तयार झालेल्या आहेत. आता त्या आपण चाळून घ्यायच्या आहेत, कारण त्यामध्ये पीठसुद्धा आहे आणि काही मोठे कणसुद्धा आहेत. तर चाळून आपण त्यामधलं पीठ काढून घ्यायचं आहे. सर्व कण्या चाळून झाल्यानंतर बघा आपल्याला त्याच्यामध्ये काही अख्खी ज्वारीसुद्धा दिसत आहे आणि काही मोठे तुकडेसुद्धा दिसत आहेत. तर आता आपल्याला सुपानं स्वच्छ पाकडून घ्यायचे आहेत. सुपाने घोळून यामधले आपल्याला अख्खी ज्वारी आणि मोठे तुकडे एका बाजूला काढायचे आहेत आणि एकदम बारीक जी कणी आहे ती सुद्धा आपल्याला काढून वेगळी करायची आहे आणि मधल्या स्टेजच्या कण्या आपल्याला लागणार आहेत. आता इथं बघा आपल्याला हवी तशी कणी आपण बाजूला काढलेली आहे आणि एका प्लेटमध्ये अख्खी ज्वारी आणि मोठे तुकडे आहेत. आता हे तुकडेसुद्धा आपल्याला परत मिक्सरला फिरवून स्वच्छ करून त्याच्यामधले पाहिजे ती कणी आपल्याला काढून ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. शेवटी पहा आपल्याला पाहिजे तशा कण्या आपण इथं तयार करून घेतलेल्या आहेत. आता या कण्या आपल्याला भिजत घालायच्या आहेत. रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. त्यासाठी मी इथं एक डबा घेतलेला आहे. आता या कण्या आपल्याला स्वच्छ पाण्यानं 2-3 वेळा धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर चांगलं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये भिजण्यासाठी घालायचं आहे. 6 ते 7 तास या कण्या भिजल्यामुळे त्या शिजतातही चांगल्या आणि शिजायला वेळही जास्त लागत नाही. वयस्कर लोकांना या कण्या फार आवडतात, कारण पूर्वीच्या काळी हा पदार्थ सर्रास केला जात असे. आत्तासुद्धा खेडेगावामध्ये बरेच लोक हा पदार्थ आवडीने करून खातात. ज्यांना ज्वारीची भाकरी आवडत नाही त्यांनी असा हा वेगळा पदार्थ करून खायला काहीच हरकत नाही. आता इथं कण्या भिजत घालताना आपण त्यामध्ये 3 ते 4 चमचे दही घालणार आहोत. आता त्याच्यामुळं काय होतं की त्या कण्यांना एक प्रकारचा आंबटपणा येतो. अशा आंबट कण्या खायला चांगल्या लागतात. आता जर तुमच्याकडे दही नसेल, ताक असेल तर तुम्ही ताक घातलं तरी चालेल. आता इथे मी 4 चमचे दही घातलेलं आहे. त्यानंतर ह्या कण्यामध्ये ते व्यवस्थित सगळं मिसळून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून रात्रभर ठेवून द्यायचं आहे.
7 ते 8 तासात या कण्या चांगल्या भिजतात. आता दुसऱ्या दिवशी बघा, या कण्या मस्त अशा भिजलेल्या आहेत. वरती तुम्हाला जे पाणी दिसत आहे ते दह्यामुळे त्याला पांढरा रंग आलेला आहे आणि कण्या पण चांगल्या भिजलेल्या आहेत. आता या कण्या मी दुसऱ्या एका मोठ्या पातेल्यामध्ये घालणार आहे. भिजत घातलेल्या पाण्यासह या कण्या या पातेल्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर आपण ज्या बाउलने कण्या घेतलेल्या होत्या त्या बाउलने 3 बाउल पाणी आपण याच्यामध्ये घालायचं आहे. आता डब्याला चिकटलेल्या कण्यासुद्धा पाणी घालून याच्यामध्ये घालायच्या. कण्यामध्ये घातलेलं सर्व पाणी व्यवस्थित मिक्स करून आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. कण्या शिजवताना तुम्हाला कण्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे त्या प्रमाणात तुम्हाला जर लागलं तर तुम्ही आणखी पाणी गरम करून घालू शकता. कण्या शिजत असताना भांड्याच्या बुडाशी कण्या चिकटण्याची किंवा करपण्याची शक्यता असते, त्यामुळं मध्ये मध्ये आपण ह्या कण्या सर्व व्यवस्थित हलवून घ्यायच्या. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरेपूड घातलेली आहे. जिरेपूडमुळे कण्यांना एकदम खमंग टेस्ट येते. कण्या शिजवण्यासाठी तुम्ही पातेल्याऐवजी कुकरचा वापर केला तरी चालेल. कुकरमुळे कण्या लवकर शिजतात आणि पाणीसुद्धा कमी लागते. इथे बघा आपल्या कण्या कशा रटरट शिजत आहेत आणि छान असा वाससुद्धा सुटलेला आहे. आता या कण्या खाण्यासाठी थंड करून घ्याव्या लागतील. कण्यांसोबत खायला ताक तर लागणारच. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 वाटी फ्रेश दही घेतलं. त्यानंतर त्यामध्ये 3 ग्लास पाणी घातले. आता हे फक्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला याचं लोणी काढायचं नाही. हे असंच ताक आपल्याला लागणार आहे. जर दही थोडंफार आंबट असेल तर त्याच्यामध्ये थोडं पाणी वाढवा. इकडे आपल्या कण्या थंड होत आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतरच खायला घ्यायच्या आहेत. आता कण्या एकच, पण खाण्याचे प्रकार आपण 3 बघणार आहोत. खाणाऱ्यांच्या आवडीनुसार हे प्रकार आहेत. त्यातला तुम्हाला कोणता प्रकार आवडतो हे तुम्ही मला नक्की सांगा. आज आपण इथे ताक कण्याची रेसिपी बघत आहोत, पण याच कण्यांचा वापर करून तुम्ही गोड कण्यासुद्धा करू शकता किंवा कण्यांचा चटपटीत उपमासुद्धा एक नंबर लागतो. इथे आपल्या कण्या तर तयार झाल्या आहेत. आता त्या कशा प्रकारे खायच्या हे आपण बघूया. इथे एका बाउलमध्ये मी 2-3 पळी थंड झालेल्या कण्या घेतलेल्या आहेत. त्याच्यावर जिरेपूड आणि कोथिंबीर घालायची आहे. या कण्या अशाच खाल्ल्या तरी चांगल्या लागतात. यामध्ये ताकाऐवजी तुम्ही घरामध्ये बनवलेली रोजची जी आमटी असते ती आमटी घालून जरी खाल्ल्या तरी छान लागतात. काही जणांना अशा ह्या तिखट कण्याच फार आवडतात. आता आपण खाण्याचा दुसरा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 3 ते 4 पळी थंड झालेल्या कण्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये अर्धी वाटी ताक घातलेला आहे आणि ते ताक त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडी जिरेपूड आणि कोथिंबीर घालायची आहे. अशा कण्या भुरके मारत खायला मस्तच लागतात. वयस्कर लोकांना अशा कण्या फार आवडतात. आता आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. आता हा प्रकार खायचा नाही तर प्यायचा आहे. आपलं हे पारंपरिक थंड पेय आहे.
त्यासाठी एका ग्लासमध्ये मी एक पळी थंड कण्या घातल्या. नंतर त्यामध्ये अर्धा ग्लास थंड ताक घातलं. ते व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आणखी थोडं ताक घातलं. वरून जिरेपूड आणि कोथिंबीर घातली. हे झालं आपलं पारंपरिक थंड पेय तयार. आता यासाठी तुम्ही अगोदरच एखाद्या छोट्या मडक्यात ताक व कण्या मिक्स करून ठेवल्या तरी चालेल किंवा एखाद्या भांड्यामध्ये ताक कण्या मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. ज्यावेळी तुम्हाला गरज असेल त्यावेळी तुम्ही एक ग्लास पिऊ शकता किंवा पाहुण्यांनासुद्धा देऊ शकता. अशी ही कण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.